बीपी झाला आहे, हृदयरोग आहे, शुगर आहे, यासाठी शंभर टक्के रिव्हर्स करण्यासाठी आयुर्वेद सक्षम आहे का, असा बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो आणि त्याला आपण काय उत्तर द्याल?
अगदी शंभर टक्के आहे. मला इथून पुण्यामधनं निघून मला मुंबईला जायचं आहे आणि पुण्यातनं निघून मला गोव्याला जायचं आहे. मी जर मला गोव्याला जायचं असेल आणि मी जर मुंबईचा मार्ग धरला तर मला गोव्याला कधीच पोचता येणार नाहीये. मला जर गोव्याला जायचं असेल आणि माझा रस्ता जर चुकलेला असेल तर जिथे आपण चूक केली तिथपर्यंत त्या रस्त्यावरनं परत मागे यावं लागेल, यात लाज बाळगू नका आणि मग योग्य रस्त्याने पुढे जा की तुम्हाला डेस्टिनेशन मिळणार आहे. माझं डेस्टिनेशन जर शंभर वर्ष निरोगी आणि आनंदी आयुष्य असेल तर ज्या पद्धतीत तुम्ही आज प्रवास करताय ती जर चुकत असेल, हे जर तुम्हाला पटलं असेल, मान्य असेल तर मागे येण्यामध्ये संकोच बाळगू नका. येस, मी भारतीय आहे आणि भारतीय जीवन पद्धतीचा मी आनंदाने स्वीकार करतोय हा संकल्प करा. रात्री झोपताना मला उद्या काय काय करायचं याची यादी करून ठेवा. टाइम मॅनेजमेंट आपल्याकडे जे सांगितलेले आहेत ते वापरा. आणि मग मी जे म्हटलं की वेळ आणि जागा ह्या दोन गोष्टी, जेवणामध्ये आमचा एवढा वेळ खर्च होतोय, ती माऊली घरातही काम करणार आणि ऑफिसमध्ये जाऊनही काम करणार, या बाईला कधीही विश्रांतीच मिळत नाहीये. नवरा बरा असतो, घरात येऊन पॉपकॉर्न खात टीव्ही मॅच बघितलं की त्याचा आराम त्याला झाला, पण बाईला आरामच मिळत नाही. यासाठी तिने आपल्यासाठी एक वेळ राखीव ठेवणं आवश्यक आहे. दुपारची वेळ वामकुक्षी घेऊ नये असं सांगितलंय, परंतु त्या दहा पंधरा मिनिटांमध्ये असं एका कुशीवर टेबलावर नुसतं जरी लवंडून राहिलं तरी ती विश्रांती जी असते ती चांगली असते. जीवन पद्धतीतले बदल जे आहेत, जागा आणि वेळ ह्या दोन गोष्टी जर आपल्याला शरीराला द्यायच्या असतील तर जे काही डबे आपले आहेत, खाण्याचे डबे आहेत, हे आधी जरा लपवून ठेवायचे. म्हणजे किडूक मिडूक मध्ये मध्ये जे खाणं होतं ते होणार नाही, ते डबे जरा लाकडी कपाटात बंद करायचे. आपल्याकडे असे सांगितलेलं आहे की पुस्तकं सगळी उघडी ठेवायची आणि औषधं लाकडी कपाटात बंदिस्त करून ठेवायची. आज आमचं सगळं उलटं झालंय, पुस्तकं आम्ही बंदिस्त करून ठेवली, लॉक लावून ठेवली आणि सगळी औषधं, मग ते व्हिक्स असेल, आयोडेक्स असेल, अमृतांजन असेल, तेलाच्या बाटल्या असतील, हे सगळं उघड्यावर आहे.
त्याचं प्रदर्शन आहे.
मला ते जे प्रदर्शन सतत मला दिसतंय, ही औषधं माझी चौदा औषधं चौदा गोळ्या विसरू नये म्हणून त्या समोरच ठेवल्या जातात. तुम्ही रोग विसरला पाहिजे. मला ब्लड प्रेशर आहे, मला थायरॉइड आहे, हे जे काही आपण लेबल लावलेले आहेत ना, पाट्या ज्या लावल्या आहेत ह्या पाट्या काढून टाका. मी तुम्हाला उदाहरण देतो म्हणजे लक्षात येईल. मला पुण्यातनं समजा मुंबईला जायचंय, मुंबई गाडी लागलेली आहे, पुणे स्वारगेट मुंबई अशी बस लागलेली आहे. मी त्या बसमध्ये बसलो, त्या बसमधले सगळे पॅसेंजर मुंबईलाच जाणारे बसलेले असतात. त्या ड्रायव्हरचा ड्रायव्हरचं नाव, कंडक्टरचं नाव आपल्याला माहीत नसतं, पण त्या गाडीच्या बोर्डवरनं आपण त्या गाडीचे सगळे नियम आपल्याला लागू झाले असं समजतो.
बरोबर
वेळ ठरला, तिकीट ठरलं, स्पीड ब्रेकर ठरले, मॉल ठरले, तिथे जेवायचं थांबायचं हे ठरलं, मग तुमची गाडी मुंबईला जाऊन अमुक वाजता पोहोचणार आहे. दुसऱ्या दिवशी तीच गाडी बोर्ड बदलून जर आली, समजा पुणे पणजी बस लागली, ड्रायव्हर कंडक्टर बदलले, पॅसेंजर बदलले, पण त्या गाडीचे नियम सगळेच्या सगळे लागू झाले.
बरोबर
मग त्याचं तिकीट बदललं, त्याचं ऊन येण्याचा मार्ग बदलला, स्पीड ब्रेकर बदलले, टोल बदलले, आरटीओचे नियम बदलले, हे सगळं तसंच लागू जातं.
बरोबर
तिसऱ्या दिवशी ती समजा गाडी पुणे अहमदनगर निघाली तर त्या गाडीचे नियम बदलणार.
बरोबर
चौथ्या दिवशी समजा त्या गाडीला बोर्डच नसेल आणि ती गाडी तिथे उभी असेल तर ती गाडी कुठे जाईल?
कुठेच जाणार नाही हे उत्तर आहे मनामध्ये, पण नाही, ती गाडी कुठेही जाऊ शकेल, कारण गाडीला बोर्डच नाहीये.
हा.
मला जे बोर्ड लावलेत, ब्लड प्रेशर, डायबेटीस, थायरॉइड, आणखीन काय फायब्रॉइड, आतमध्ये आणखीन गाठ, पित्ताशयात खडा, हे सगळे बोर्ड काढून टाका. मला काहीही झालेलं नाही आणि मला काही होणार नाही, हे दोन मंत्र जर लक्षात ठेवले, मनाला तुम्हाला एका उच्च पातळीला न्यायला लागेल, तुम्हाला आत्म्याशी त्याचा कनेक्ट करून द्यायला लागेल, सगळ्या इंद्रियांना संतुलित ठेवावं लागेल, अग्नीला प्रदीप्त ठेवावं लागेल आणि शरीराला स्वस्थ ठेवावं लागेल. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधले लॅक्युनाज आहेत हे भरून काढले पाहिजे. मनाच्या पातळीवर आपण सगळं करू शकतो. जर ठरवलं तर अशक्य जगात काहीही नाही. आणि जो केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
मी आता गेली पंचवीस सव्वीस वर्ष, माझ्या प्रॅक्टिसला बत्तीस वर्ष झाली, पण पहिली सात आठ वर्ष मी सुद्धा आजारीच होतो. माझंही डोकं दुखायचं, माझ्या तोंडात फोड यायचे, मलाही शिंका यायच्या, मलाही हातपाय दुखायचे, मलाही मरगळल्यासारखं थकवा वाटायचा, थोडंसं काम झालं तरी दमल्यासारखं वाटायचं. पण या गेल्या सव्वीस वर्षात जेव्हा मी भारतीय जीवन पद्धत, खाली बसून पेशंट तपासणं किंवा कामामध्येच व्यायाम शोधणं किंवा जेवणाची वेळ फिक्स ठेवणं, शेवटचं जेवण सात वाजता, तहानेप्रमाणे पाणी, भुकेप्रमाणे जेवण, आठवड्यातनं एक दिवस उपास.
काम करणे. हा हा.
आता हा उपास जो आहे, तुमच्या आवडीचा पदार्थ निवडा. पपई खाऊन उपास ना, पूर्ण एक दिवस मंगळवार पूर्ण पपईचा डे साजरा करा.
बरं.
पुढच्या मंगळवारी कलिंगड डे साजरा करा, त्याच्या पुढच्या मंगळवारी भेळ डे साजरा करा, त्याच्या पुढच्या मंगळवारी पिझ्झा डे साजरा करा.
बरं.
सगळं खाण्यासाठीच आहे. अन्नम न निंद्यात असं आयुर्वेदात सांगितलं.
बरोबर.
उपनिषदामधलं वचन आहे की अन्नाला कधी नावं ठेवू नका.
बरोबर.
मग हे वाईट, ते वाईट, हे फास्ट फूड, हे बर्गर, मी त्याला नावच ठेवत नाही. हे सगळं खाण्यासाठीच आहे, कारण बाकी सगळी दुनिया त्या पावावरच चाललेली आहे, मग मी त्याला नाव कशाला ठेवू? आणि हे तुम्हाला टाळता येणार नाही आहेत. हा जो काही ग्लोबलायझेशन जे झालेलं आहे, ह्या सगळ्या पदार्थांची ओळख आज पाच रुपयाच्या पाकिटातनं सुद्धा सगळ्यांना ती मॅगी मिळते. हे तुम्हाला टाळता येणार नाहीये. तुम्हाला हे सगळं ऍक्सेप्ट करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यातनं हा पळवाटीचा मार्ग सांगतोय, जे काही खायचंय शेवटचं जेवण सात वाजता जर तुम्ही घेतलं तर पुढचे जे काही सात ते आठ, आठ ते नऊ, नऊ ते दहा, दहा ते अकरा हे चार तास जे मिळतात ते अन्न पचनासाठी चांगले मिळतात. आतमध्ये जागा चांगली तयार होते, मलमूत्र विसर्जन, गॅस निघून जाणं, ह्या प्रोसेस झोपण्या अगोदर जर पूर्ण झाल्या तर तुमची झोपही पूर्ण होते. झोपेला अर्धवट उठावं लागत नाही. आणि सकाळी जेव्हा तुम्ही सहा सात वाजता फ्रेश होऊन उठता तेव्हा तुम्हाला पुन्हा शरीर सांगतं, येस गो ऑन, मी आता तयार आहे.
म्हणजेच आपण काय खातो त्यापेक्षा शरीर त्याच्यावर काय प्रक्रिया करते, त्यातून काय घेते शरीर, हे अग्नीवर अवलंबून आहे. त्यामुळे सरांनी खूप महत्वाचा मंत्र दिलाय आपल्याला की खाण्यासाठी किंवा कुठल्या पदार्थांना घाबरण्याची गरज नाही, नाव ठेवण्याची गरज नाही. हा सगळ्यांना मोठा दिलासा आहे. मला वाटतं तरुण वर्गाला तर हा दिलासा खूपच आवडेल की खायचं आहे, फक्त सरांनी सांगितलेला कानमंत्र लक्षात ठेवायचा आहे. प्रत्येकाला मर्यादा आहे, प्रमाण आहे, जागा आणि वेळ आहे आणि रात्रीची जेवणाची वेळ महत्वाची आहे. तर हे सगळे कानमंत्र आपल्याला या सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स पासून नक्की दूर ठेवतील अशी मला शंभर टक्के खात्री आहे.